पहिल्या हप्त्याच्या अनुरूप त्यांनी काम केलंय की नाही हे बघणं, त्याचं सर्टिफिकेशन करणं, त्याचं जिओ टॅगिंग करणं आणि मग लगेच दुसऱ्या हप्त्याचे पैसे त्यांना देणं आणि घर पूर्णपणे बांधून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्या नियमानुसार घर हे जसं घरातल्या पुरुषाच्या नावावर असेल तसंच आमची जी भगिनी आहे तिचंही नाव हे त्या घरामध्ये असलंच पाहिजे, हा देखील आपण ठरवलेला आहे. त्यामुळे सगळ्या भावांना विनंती आहे की आमच्या बहिणीचं, आमच्या वहिनीचं नाव हे त्या घरामध्ये असलं पाहिजे, याची काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. आणि माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी हे बांधकाम करावं, कारण आपल्याला सगळ्या प्रकारची मदत आम्ही करतो. रेती देखील त्या ठिकाणी पाच ब्रास पर्यंत मोफत देण्याचा निर्णय आपण यापूर्वी केलेला आहे. त्यामुळे ती रेती देखील जर कुठे अडचणी असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सीओंना मी सांगतो की तात्काळ आमचे हे जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभधारक आहेत यांना.